दास्तां एक सप्टेंबर एकोणीसशे पंच्याहत्तरला मी माझ्या वैद्यकीय पेशाला सुरुवात केली. मागच्या वर्षी या गोष्टीला त्रेचाळीस वर्ष पूर्ण झाली. प्रॅक्टिस सुरू करण्यापूर्वी मी एक आगळावेगळा संकल्प केला होता. तो म्हणजे माझा पहिला रुग्ण त्या दिवशी आणि पुढं हयातभर माझा फ्री पेशंट असेल. माझ्या दवाखान्याचं उद्घाटन माझे गुरु डॉक्टर डी एस एरम आणि माझे काका डॉक्टर अमृतराव पवार दवाखान्याच्या उद्घाटनानंतर अकरा वाजता निघून गेले. दुपारी तीनच्या सुमाराला एक सहा फूट उंच धिप्पाड गोरापान आणि अत्यंत देखणा शीख तरुण माझ्या दवाखान्यात आला. म्हणाला, नमस्ते डॉक्टर, बेस्ट ऑफ लक. मीही त्याचे आभार मानले. तो लगेच म्हणाला, डॉक्टर, ट्रक से उतर रहा था, पाँव को चोट आई, ड्रेसिंग करके टीटी लेना है. मी त्याच्याकडे एकटक पाहिलं आणि हसलो. तो माझा प्रथम रुग्ण होता, पहिला पेशंट होता. टीटी दिलं आणि ड्रेसिंग करताना त्याला विचारलं, आप पिंपळगाव में क्या करते हो? तो पिंपळगावचा नव्हताच. इंदूर ते नाशिक प्लायवूड आणणं आणि पिंपळगावहून द्राक्ष, कांदे, टोमॅटो एमपीत घेऊन जाणं हा त्याचा बारोमास नित्यक्रम होता. त्यानं खिशातून दहा रुपयाची नोट काढली आणि माझ्या टेबलवर ठेवून फिर से बेस्ट लक असं म्हणून तो माझा निरोप घेऊ लागला. मी त्याला थांबवलं. ती नोट मी परत त्याच्या खिशात टाकली आणि विनम्रपणे नकार दिला. ऐसा क्यों? असं म्हणताना त्याचा चेहरा आश्चर्यानं गोंधळला होता. मी त्याला त्याच्याकडून पैसे न घेण्याचं कारण सांगितलं आणि त्यानं कुर्त्यातून एक रुपयाचं नाणं काढलं आणि माझ्या खिशात टाकताना म्हणाला, प्लीज इसे ना मत कहो. आणि मला आलिंगन देत म्हणाला, you look different. त्याचं नाव कुलदीप सिंग होतं. मी म्हणालो, कुलदीप आते रहना. ओ शुअर. त्याच्या उच्चारांवरून अंदाज आला की तो इंग्रजी छान बोलत असावा. त्यानं दिलेला तो एक रुपया मी चुंबन घेऊन कपाळावर लावून ड्रॉवरमध्ये टाकला.
पंधरा दिवसांनी कुलदीप पुन्हा आला. आला तो इंदूरची मिठाई घेऊन. ओपीडीत गर्दी बघून तो खुश झाला. म्हणाला, वेल बिगिन सर. एका छोट्याशा काचेच्या डबीत ठेवलेला त्यानं मला दिलेला तो एक रुपया मी त्याला दाखवला आणि म्हणालो, your best लक. शेजारी मिलन हॉटेलला जाऊन आम्ही चहा घेतला. त्याचा खलाशी गुरमीत तो देखील आला होता. पुढं कुलदीप नियमित येत गेला. तीन चार महिन्यात आमचे मैत्रबंध चांगलेच जुळले. त्याचे वडील माजी सैनिक होते. कुलदीपनं महू कॅन्टॉन्मेंटमधल्या शाळेतून इंग्रजीतून शिक्षण घेतलं होतं. तसंच तो बी ए ग्रॅज्युएट होता. मोहिंदर आणि सिमरन अशी दोन गोड अपत्य त्याला होती. सहा महिन्यानंतर माझं लग्न झालं. एक दिवस कुलदीप आला आणि मी त्याला घरी घेऊन गेलो. लग्न झालं आणि निमंत्रण नाही दिलं, असे भाव त्याच्या चेहऱ्यावरती होते. मी त्याला रजिस्टर मॅरेज केल्याचं सांगितल्यावर मात्र तो खुश झाला. मला घट्ट बिलगून, happy married life to you and bhabhi also you too, असं म्हणून त्यानं आमचं अभिनंदन केलं. तो इंदूरवरून आमच्यासाठी तिकडचे विविध खाद्यपदार्थ आणायचा. आम्ही देखील शंकरपाळी, चकल्या, नाशिकचा प्रसिद्ध मकाजी चिवडा त्याला द्यायचो. असा हा मैत्रीचा सिलसिला जवळपास वीस वर्ष सुरू राहिला. एकोणीसशे पंच्याण्णवचा द्राक्ष हंगाम सुरू होऊन मार्च उलटला, तरीही कुलदीप आला नाही. मला आश्चर्य वाटलं. मी महाराष्ट्र ट्रान्सपोर्टला फोन करून विचारलं तर त्यांनाही कुलदीपबद्दल काही ठाऊक नव्हतं. कुलदीपच्या घरचा नंबरही माझ्याकडून मिसप्लेस झाला होता. त्यामुळं त्याच्या घरी देखील चौकशी मी करू शकत नव्हतो. एप्रिल महिन्यात मी ओट्यावर वर्तमानपत्र वाचत बसलो होतो. तोच गेटवर गुरमीत दिसला, त्याचा खलाशी. मी आनंदानं त्याला हाक मारले. तो खाली मान घालून येत होता. अरे कहाँ थे आप और कुलदीप कहाँ है? तो काहीच बोलला नाही. हातातला नॅपकिन त्यानं डोळ्याला लावला आणि तो रडायला लागला. माझ्या मनात त्या क्षणी एक वाईट शंका तरळून गेली आणि दुर्दैवानं फेब्रुवारीत गाडी लोड करून कुलदीप नाशिकला यायला निघाला होता. मध्येच एका ठिकाणी गाडीचे टायर पंक्चर झाल्यामुळं तो खाली उतरला आणि भरधाव वेगाने येणाऱ्या एका दुसऱ्या गाडीनं त्याला धडक दिली. कुलदीप तीन आठवडे दवाखान्यात होता, पण दुर्दैवानं त्याचे प्राण वाचले नाहीत.
गुरमीत निघून गेला. मी ओपीडीत आलो आणि ड्रॉवर उघडून ती एक रुपयाची डबी बाहेर काढली आणि ओठांना लावली. माझ्या अश्रूंचा अभिषेक तिच्यावर झाला. त्यानंतर मी इंदोरला जाऊन बापू, भाभी, मोहिंदर, सिमरनला भेटून आलो. त्रेचाळीस वर्षे झाली. आजही तो एक रुपया मी माझ्या ड्रॉवरमध्ये जपून ठेवलाय. माझा प्रथम रुग्ण कुलदीपच्या मैत्रीची आठवण म्हणून एक रुपयाची. या स्वानुभवाचे लेखक doctor Baba Pawar, Pimpalgaon Baswant. Mobile number nine four two three nine seven zero two double nine. अभिवाचक दत्ता सरदेशमुख.